नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची राजकीय क्षेत्रातील विशेष बातमी. सर्वांचे लक्ष लागून असलेल्या भाजपच्या वर्धा लोकसभेवर उमेदवारीबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. भाजपच्या अनेक इच्छुकांनी आपल्याला उमेदवारी मिळावी याकरिता आपले नाव वरिष्ठांकडे दिले होते. परंतु भाजपचे मागील दोन वेळा वर्धा लोकसभा क्षेत्रावर आपली पकड ठेवत अनेक विकास कामे वर्धा लोकसभेत केली. त्यामुळेच त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भाजपच्या वर्धा लोकसभेची उमेदवारी खासदार रामदास तडस यांना दिली आहे. पुन्हा तिसऱ्यांदा वर्धा लोकसभेतील जनता पंतप्रधान नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवून पुन्हा मला निवडून देतील असा विश्वास खासदार रामदास तडस यांनी आज प्रतिक्रिया देताना व्यक्त केला. रामदास तडस यांच्यावर भाजप पदाधिकाऱ्याकडून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. पुष्पगुच्छ देत, पेढे भरवत अभिनंदन करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत, ढोलताशांच्या गजरात थिरकत कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, वर्धा.
वर्षात सतत ठेवलेला जनसंपर्क, जनतेबद्दल माझी सहज उपलब्धता, केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे जे काही योजना आहे त्या माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या शेवटल्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फार मोठ्या प्रमाणात असलेलं या ठिकाणी जाळं, कोविडमध्ये केलेले सहकार्य, तसेच पक्ष नेतृत्वानं माझ्यावर तिसऱ्यांदा जे विश्वास टाकला त्याबद्दल मी पक्ष नेतृत्वाचा मनापासून धन्यवाद मानतो. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो की ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला तिसऱ्यांदा या ठिकाणी उमेदवारी दिली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सातत्याने माझा पाठपुरावा केंद्र सरकारकडे केला, पार्लमेंट बोर्डामध्ये केला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. त्यांचा आशीर्वाद सातत्याने आमच्या पाठीमागे राहील. नितीनजी गडकरी यांनी सुद्धा माझं काम पाहून सातत्याने पाठपुरावा करण्याचं काम केलं. आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे तर मला सतत सांगत होते की मला तिसऱ्यांदा तुला उमेदवारी मिळेल, ती या ठिकाणी मला उमेदवारी मिळाली. या ठिकाणी मी या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री मुनगंटीवार यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो. आणि विशेष म्हणजे भारतीय जनता पक्षाची जी फळी आहे या ठिकाणी काम करणारी आणि आमचे आमदार आहे आमचे राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि मी पूर्ण विश्वासाने सांगू इच्छितो की येणाऱ्या निवडणुकीत मी 2014, 2019 यांचा रेकॉर्ड ब्रेक करून पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येईल असं मला हमखास या ठिकाणी वाटते. आणि जे राहिलेले काम आहे, या मतदारसंघातले जे काही राहिलेले काम आहे, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्यावर जो विश्वास टाकला आहे जनतेने, त्या विश्वासात 400च्या पार जे एक जनतेच्या मनात आहे की यावेळेस प्रचंड बहुमतानं भारतीय जनता पक्षाला निवडून द्यावं. आणि मला असं वाटतं की 400च्या पार या ठिकाणी आमचे खासदार निवडून येईल, त्यापैकी एक मी सुद्धा राहील या ठिकाणी मी आज विश्वासानं सांगू इच्छितो.